नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आषाढी एकादशी विशेष पंढरीच्या विठुरायाचे सुंदर ओव्या ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. मुखी गोड हरी नाम घ्यावे झडकरी, नाते गोते कुणाचे नजर धनाच्या रेवरी. मुखी गोड हरी नाम घ्यावे झडकरी, नाते गोते कुणाचे नजर धनाच्या रेवरी. 5 वर्षाचा ध्रुव बाळ हरिनाम त्याच्या मुखी, गगनात चमके तारा त्याने भक्ती केली मोठी. मुखी गोड हरी नाम घ्यावे झडकरी, नाते गोते कुणाचे नजर धनाच्या रेवरी. जनाबाई संगे तुरे दळील दळण, केव्हा समजून येईल या फाटकीच मन. मुखी गोड हरी नाम घ्यावे झडकरी, नाते गोते कुणाचे नजर धनाच्या रेवरी. अन्नदात्या जात्या तुझे मोठे रे उपकार, भक्तीच्या भुकेची कानी माझ्या पुकार. मुखी गोड हरी नाम घ्यावे झडकरी, नाते गोते कुणाचे नजर धनाच्या रेवरी. पंढरपुरी उभा युगे 28, त्याच्या दर्शनास जीव झाला कासावीस. मुखी गोड हरी नाम घ्यावे जडकरी, नाते गोते कुणाचे नजर धनाच्या रेवरी. विटेवरी उभा त्याचे हात कटेवरी, तूच माझा माय बाप ठेव हात पाठीवरी.
मुखी गोड हरी नाम घ्यावे जड करी, नाते गोते कुणाचे नजर धनाच्या रेवरी. तांदूळाचे पीठ घास निघे जात्यातून, असे डोहाळे भक्तीचे माझ्या मनाच्या आतून. मुखी गोड हरी नाम घ्यावे जड करी, नाते गोते कुणाचे नजर धनाच्या रेवरी. वारीत दंग झाले बाई सारे वारकरी, मन नाही लागत माझ ग घरी दारी. मुखी गोड हरी नाम घ्यावे जड करी, नाते गोते कुणाचे नजर धनाच्या रेवरी. नाचे संता संगे तू मन मोहन चोर, घराबाहेर पाऊल पडेना मी या जातीची पोर. मुखी गोड हरी नाम घ्यावे जड करी, नाते गोते कुणाचे नजर धनाच्या रेवरी. नाते गोते कुणाचे नजर धनाच्या रेवरी. नाते गोते कुणाचे नजर धनाच्या रेवरी. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.